जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, जेव्हा कालच्या आंदोलनाला काहीसं यश मिळालं आणि हैदराबाद गॅझेटियर लागू झालं, सातारा संस्थांचं गॅझेटियर एक महिन्यात लागू होईल, आंदोलनकर्त्यावर झालेल्या केसेस एक महिन्यात वापस होतील, सगळे सोयरेचा जी आरबद्दलसुद्धा महिन्या दोन महिन्यामध्ये निकाल लागणार आहे, निर्णय होणार आहे व मराठा व कुणबी एकच यावरही सरकारनं आपल्याला दोन महिन्याचा वेळ मागितला आहे. तसं पाहिलं तर पंच्याहत्तर टक्के मागण्या सरकारनं आपल्या पूर्ण केलेल्या आहेत. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील जे रक्ताचा थेंब न थेंब या समाजासाठी आटवत होते, अहोरात्र झुंजत होते, कडवी टक्कर देत होते, शर्थीचे प्रयत्न करत होते आणि त्या प्रयत्नाला समाजानं देखील त्यांच्या त्यागावर, त्यांच्या निस्वार्थीपणावर, त्यांच्या इमानदारीवर जी साथ दिली ती अतुलनीय. हे सारे घडत असताना ज्या काही कष्ट वेदना झाल्या असतील त्या जरांगे पाटलाला असोत, समाजाला असोत, ज्याच्यावर केसेस पडल्या त्यांना असोत, किंवा काहींची काही आया बहिणींचं कुंकू पुसल्या गेलं त्यांना असो, किंवा काहींचं छत्र हरवलं त्यांना असो, पण याची कनवळ संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी कणकण जपली. आणि त्याचीच परिणिती म्हणून जेव्हा मुंबईचं आंदोलन छेडलं आणि आझाद मैदानावर परवानगी नाही म्हटलं तरी पण पाटील म्हणले, आम्ही आझाद मैदानावर जाणारच, कारण मुंबई आमची आहे, सर्वसामान्याची आहे, आम्हाला मुंबईत जाण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. आणि ते सिद्ध करून दाखवलं. पहिल्यांदा एक दिवसाचा परवाना, दुसऱ्या दिवशी पुन्हा वाढीव एक दिवसाचा परवाना, तिसऱ्या दिवशी पुन्हा वाढीव एक दिवसाचा परवाना आणि त्यानंतर दोन दिवस विना परवाना ते आझाद मैदानावर तटस्थ बसले. शेट शेवटी पाचव्या दिवशी सरकारनं पहिल्यांदा काही प्रयत्न करून पाहिले, पण ते प्रयत्न फसले. जेव्हा महारा महाराष्ट्रातून अन्नधान्याची रसद मुंबईकडे पोचायला लागली त्यावेळेस सरकारच्या पायाखालची वाळू सरकली. हे एवढं झालं असताना जेव्हा सरकारनंही गुलाल उधळला आणि आंदोलनकर्ते मनोजदादा जरांगे पाटील यांनीही आपल्याला काही का होईना मिळाल्याचं समाधान व्यक्त केलं, पण या विजयाचा गुलाल आपल्यातल्याच काही मंडळींना, जसा विरोधकाला खटकला तसा आपल्यातल्याच काही मंडळींना खटकला. मग आता त्यात बोलते झाले ते मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सुनील नागणे. काय म्हणाले हे सद्ग्रस्त की आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नको आहे, आम्हाला मराठा म्हणून स्वतंत्र आरक्षण हवं आहे. दिले ना मग फडणवीस सरकारनं तुम्हाला स्वतंत्र आरक्षण, उगाच कशाला आमच्या आंदोलनात काड्या करता? ही गोष्ट त्यांना समजायला हवी. आम्ही कुणबी नाही आहोत, आम्ही मराठा आहोत. तुम्ही मराठा असाल तर मराठाच घ्या, त्यात कुणालाही बळजबरी नाही. पाटलांची मागणी अशी आहे, ज्या गरजवंताला, ज्या वंचिताला, ज्या शोषिताला आरक्षण लागतंय त्यांनी घ्यावं, तुमच्यासारख्या शहाण्णव कुळ्यांसाठी नाही. तुमची मर्जी, तुम्ही घेऊ वाटेल तर घ्या, नसेल तर तुम्हाला बळजबरी नाही. पण आमच्या गरजवंताला, आमच्या शोषिताला, आमच्या वंचिताला, आमच्या मुलाबाळांच्या भवितव्याच्या तुम्ही आड येण्याचं कारण नाही. तुम्ही चार पाच दशकापासून लढा लढतात, आत्तापर्यंत काय एक टक्का मिळवलं? जे की मनोज जरांगे पाटलाच्या दोन वर्षाच्या लढ्यानं, तसंच मनोज जरांगे पाटलाचा लढा हा वीस वर्ष जुना आहे, पण आंतरवाली सराटीपासून जेव्हा ते प्रकाश झोतात आले त्या लढ्याने मिळवलेली ही पुण्याई आहे. तेव्हा विरोधकांनी खापर फोडणं वेगळं, तो त्यांचा धंदा आहे, आपण समजू शकतो. पण आपल्यातलीच ही बांडगुळं, मग ते रमेश खैरे पाटील असतील किंवा हे सुनील नागणे असतील किंवा काही अभ्यासक असतील, यांनी थोडं भानावर या. तुमच्यापासून समाजाला यत्किंचितही फायदा होत नाही हे समाजानं ओळखले, पण समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करू नका, एवढीच तुम्हाला एक मराठा सेवक म्हणून विनंती करतो. ज्या ज्यावेळी आंदोलनं झाली, ज्या ज्यावेळी बैठका झाल्या, त्या त्यावेळी तुम्ही मॅनेज होत गेलात, तुम्ही विकल्या गेलात, तुम्ही स्वतःची दुकानदारी उभी केली आणि ती आता बंद होते हे तुमच्या लक्षात आले. म्हणून तुम्ही मनोजदादावर खापर फोडतायत की मनोजदादांना काही मिळालं नाही, जी आर फसवा आहे. असू द्या, आम्हाला आमच्या नेत्याचा फसवा जी आर मान्य आहे. यातून जेवढे जातील तेवढे जातील, पुन्हा आमचा लढा चालूच राहील. पण तुमच्यासारख्यांनी काड्या लावणं बंद कराव्या ही माफक अपेक्षा. समाजाला गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून जे मिळालं नाही ते या दोन वर्षाच्या लढ्यात मिळाले. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी निघाल्या. एकट्या मराठवाड्याचा विचार केला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचा विचार केला. आणि काल तर सातारा गॅजेटमधून नावानिशी नोंदी पंच्याहत्तर टक्के मराठा कुणबी निघाला आहे.
कोल्हापूर गॅजेटची तीच अवस्था आहे, बॉम्बे गॅजेटमध्ये तेच आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये जरी संख्यात्मक नोंदी असल्या, व्यक्तिगत नसल्या तरी त्याचा कसा फायदा करून घ्यायचा हे जरांगे पाटलाला पुरेपूर माहीत आहे. तेव्हा तुम्ही आग लावण्याचं काम न करता मराठा समाजाला जे मिळत मिळणारच नाही म्हणत होते त्यांच्या दातखिळ्या जरांगे पाटलांनी बसवल्यात. आणि जर या उपर कोणी काही करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचंच आरक्षण गोत्यात आणण्याचाही कार्यक्रम लावला आहे. तेव्हा जे कोणी मराठा समन्वयक असतील, क्रांती मोर्चाचे असो अथवा अभ्यासक असो, सर्वांना एक मराठा म्हणून शेवटची विनंती करतोय, तुम्ही समाजामध्ये संभ्रम निर्माण करू नका. मनोजदादाचा लढा हा न मॅनेज होणार आहे, निस्वार्थी आहे, इथे कुणाला कशाचीही आशा नाही. या लढ्यामध्ये कोण रसद पुरवतं, कोण काय करतं यावर जाण्यापेक्षा या लढ्याला स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून जो जमाव येतो, जे लोक येतात त्याचं अभिनंदन करायला हवं. जे स्वयंस्फूर्तीनं कोणी फुलं देतं, कोणी मंडप देतं, कोणी जेवणाची व्यवस्था करतं, कोणी पाण्याची करतं, अठरा पगड जातीचे समाज या लढ्याला समर्थन देतात हे विसरता कामा नये. त्याचं कारण कसोटीवर उतरणारा नेता, बंद खोलीत न होणारी चर्चा, उघड उघड मीडियासमोर होणारा संवाद, तेव्हा मंत्रीसुद्धा हतबल झालेत. पण आपल्यातल्याच या अभ्यासक आणि समन्वयकांनी थोडा धीर धरावा. तुमच्या दुकानदाऱ्या बंद होत आहेत हे आम्हालाही मान्य आहे, पण तुमच्या दुकानदारीसाठी समाजाला वेठीस धरू नका आणि जरांगे पाटलाला बदनाम करू नका, एवढीच माफक अपेक्षा. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा, व्यक्त व्हा.